गुढीपाडव्याला अगदी साधी सोपी अशी थाळी बनवली आहे. खूप जास्त पसारा न करता आपण गुढीपाडव्याला पुऱ्या बनवतो, खीर बनवतो आणि प्रत्येकाच्या घरी वेगवेगळं काहीतरी असतं. चला तर आज आपण साधी सोपी गुढीपाडव्यानिमित्त थाळी बनवूया. मी इकडे 1 लिटर दूध घेतलं आहे आणि अर्धी वाटी तांदूळ, त्यात विलायचीचे दाणे हे भिजत ठेवले होते एक 10 ते 15 मिनटं. याला भाजलं नाही तांदळाला. आणि ड्रायफ्रूट्स पण भिजत ठेवले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जशी खीर हवी असेल, घट्ट किंवा पातळ. आता आपण तांदळाची खीर आहे त्याला सतत ढवळत राहावं लागतं, कारण तांदूळ खाली चिटकण्याची शक्यता असते आणि खीर करपट लागते जास्त चिटकले खाली तर. तर सतत ढवळत राहा दर थोड्या वेळात. हे पहा, 10 मिनिटानंतर बरीच घट्टसर झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. मी 1 वाटी साखर घातली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखरेलाही पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला अजून एक 5 मिनटं खीर गॅसवर तशीच ठेवावं लागेल, म्हणजे पाणी आटेल. आता आपली पूर्ण खीर तयार आहे. त्याच्यामध्ये तूप गरम करून ड्रायफ्रूटचा तडका दिला आहे. या पद्धतीने केलं ना तर खीर खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये खीर तयार आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूया. एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं, मोहरी जिरं थोडंसं तडतडलं की त्यात आलं लसूणची पेस्ट घातली आहे 1 चमचाभर. आता याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कांदा, एक मीडियम साईजचा कांदा आहे, कांदा छान परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. आणि त्यात टोमॅटो प्युरी वापरली तरीही चालेल, पण असं टोमॅटो खायला छान लागतो बटाट्याच्या भाजीमध्ये. 1 चमचा कसुरी मेथी, कसुरी मेथी तेलामध्येच परता, त्याचा छान स्वाद येतो भाजीला. आणि आता आपण आपले कोरडे मसाले टाकून घेऊ. मी 1.5 चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आता ह्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे तेलावरतीच. आता मी बटाटे घेतलेत, एक 4 बटाटे आणि 1 वाटी मटर. हे मटर ताजे आहेत, तुमच्याकडे फ्रोझन असतील तेही वापरू शकता. मी बटाटे उकडून नाही घेतले, तुम्ही उकडलेले बटाटे घेतले तर कमी वेळ लागेल. आता बटाटे आणि मटरला छान मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. हे पहा, या प्रकारे मीडियम गॅसवरतीच.
याला छान मिक्स झाल्यानंतर मी 2 चमचे धने पावडर टाकले, मी आधी टाकायला विसरली. तेलावरती परतलं तरी चालेल धने पावडर. आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपले बटाटे शिजले नाही आहेत, आपल्याला 3 ते 4 वाट्या पाणी लागेल शिजायला. पाणी गरम करूनच टाका, म्हणजे रस्सा छान होईल आणि भाजीला तेलही छान सुटेल. एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे बारीक गॅसवर, अगदी मीडियम गॅसवरती. हे पहा, 10 मिनिटानंतर भाजीला मस्त तेल सुटलं आहे आणि बटाटेही पूर्ण शिजलेत आणि छान रस्सा आला आहे आपण शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं. ते बटाट्याची झटपट आणि टेस्टी भाजी रेडी आहे. आता आपण पुलाव बनवूया. पुलाव किंवा मसाले भात, मी 1 चमचा तेल घेतला आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. मिरे, दालचिनी आणि कर्णफूल, तेजपत्ता. आणि त्याच्यानंतर एक कांदा घेतला आहे मोठा साईजचा, त्याला पातळ पातळ कापून घ्यायचं आहे कांद्याला आणि हे तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा थोडा परतल्यानंतर फ्लावर, बटाटा, गाजर आणि बीन्स घेतले. फुलगोबीला छान धुवून घ्यायचं आहे आणि सगळ्या भाज्या मी कट करून धुवून घेतल्यात स्वच्छ. हे पहा, ह्याला पूर्ण शिजवायचं नाही आहे, परतून थोडंसं करकरीत राहिलं तेव्हाच आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला नसेल किंवा वापरायचा नसेल तर तुम्ही बिर्याणी मसाला वापरा, तेही मस्त लागतो. चवीनुसार मीठ. आणि हे तांदूळ मी पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवले होते. 1 वाटी तांदूळ म्हणजे पटकन शिजतात. आणि ह्याला 1.5 वाटी पाणी टाकून घ्या. अगदी मोकळा सुटसुटीत असा पुलाव तयार होतो. याला छान मिक्स करून एक 10 मिनटं झाकून ठेवा अगदी बारीक गॅसवरती. हे पहा, एक 10 मिनटानंतर आपला पुलाव तयार आहे. हलकं पाणी आहे. याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकून परत याला असंच झाकून ठेवा, गॅस बंद करून, म्हणजे पाणी पूर्ण आटेल आणि मस्त सुटसुटीत असा पुलाव तयार होईल. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हाला कुठला प्रकार आवडला आहे तोही सांगायला विसरू नका. आता मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यात अर्धी वाटी मी रवा घेतला आहे, साधारण 3 ते 4 चमचे बारीक रवा, थोडंसं मीठ. रव्यानी पुरी अजिबात तेलकट होत नाही, भरपूर वेळ छान फुगलेली राहते. आणि याच्यामध्ये 1 चमचा साखरही टाका, म्हणजे छान लालसर रंग येतो. आता याला घट्टसर अशी पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडासा रवा दिसतो असा, लगेचच पुरी नका करू, एक 10 मिनटं ठेवा, म्हणजे रवा छान मुरेल पिठामध्ये. हे पहा, अगदी मऊसूद पीठ तयार होतं. ह्याला 1 चमचा वरतून तेल लावा आणि पीठ असं मळून घ्या. तुम्ही पाहू शकता अगदी छान स्मूथ असं पीठ तयार झालेलं आहे. आता छोट्या छोट्या आपण पुऱ्या लाटून घेऊया.
या प्रकारे पातळसर पुऱ्या लाटून घ्यायच्या. तेल मी गरम करून घेतलं आहे. आता पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने या प्रकारे दाबून दाबून पुरी तळा, म्हणजे पुरी छान फुगेल. आता आपण दुसरी पुरी टाकून घेऊया आणि त्याच प्रकारे पुरीला असं दाबत राहा म्हणजे छान फुगेल. दोन्ही साईडनी पुरी परतून घेऊया. मस्त अशा लालसर पुऱ्या तयार झालेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.